का अलीकडे आता तर असं झालं महाराज, कथा कीर्तनामध्ये नाटक वठवायला लागले. कथा कीर्तनामध्ये आता काय वठवायला लागले? नाटक. म्हणजे त्याला काय म्हटलं जातं हो? झांकी दर्शन करायला लागले. म्हणजे एका बाजूला वक्त्यांनी कथा गोष्ट सांगायची आणि तशी गोष्ट ती झांकीच्या रूपामध्ये प्रस्तुतीकरण इतर कलाकार मंडळी त्याच्यासोबत करत असतात. मुळामध्ये भागवत कथेमध्ये हे सगळं काही करण्याची तीळ मात्रही आवश्यकता नाही. त्याच्यासाठी स्वतंत्र नाटक मंच आहे, नाटक कलाकार आहेत, नाटकाची जागा आहे. आता जुन्या काळामध्ये रामायणाचं चित्रीकरण दाखवलं जायचं, महाभारताचं चित्रीकरण नाटकाच्या रूपाने दाखवलं जायचं. आता अलीकडे असं झालेलं आहे महाराज, कोणताही ग्रंथ रामायण सांगायला बसा तरी झांकी पाहिजे लोकांना, शिवमहापुराण कथा सांगायला बसा तरी झांकी पाहिजे, भागवत कथा सांगायला बसला तरी झांकी पाहिजे, अर्थात चित्र पाहिजे, काहीतरी लीला नाटक दाखवलं पाहिजे एका बाजूला आम्हाला. असं झालेलं आहे. गरजेपुरते उत्सव कथेमध्ये साजरे करायला अजिबात मज्जाव केलेला नाही बरं का. गरजेपुरते कथेतले उत्सव जे आहेत ना, उलट कथा जणू काही एखादा लग्न सोहळा आपल्या घरामध्ये जितक्या उत्साहाने आपण साजरा करतो आणि त्या लग्न सोहळ्यामध्ये जितका उत्साह आनंदमय गोष्टी होतात ना, तितकाच उत्साह, तितकाच खर्च, तितक्याच आनंदमय गोष्टी कथेमध्ये सुद्धा झाल्या पाहिजेत महाराज. परंतु ज्येष्ठ श्रेष्ठ विद्वान भागवत कथेचे जे सेवक आहेत, महात्मे आहेत, उपासक आहेत, लक्षात घ्या. भागवत हा ग्रंथ कुणाच्या व्याख्यानाचा विषय नाही, भागवत हा ग्रंथ महात्म्यांच्या उपासनेचा विषय आहे. अजून पुढचं वाक्य ऐका, भागवत हा ग्रंथ नुसता महात्म्यांच्या उपासनेचा विषय नाही, भागवत हा ग्रंथ महात्म्यांच्या आध्यात्मिक अनुभवाचा विषय आहे. त्यामुळे भागवताच्या कथानकांवरती नाटक वठवणं आणि ते नाटक आपण पाहणं आणि त्याच्यामध्ये रमणं हे तितकंसं श्रेयस्कर नाही जितकं भागवताच्या एका एका शब्दांना एकाग्रपूर्वक आपल्या कानांनी ऐकून आपल्या हृदयामध्ये त्याला साठवणं हे जास्त आपल्या कल्याणाचं आहे, आपल्या श्रेयाचं आहे. ही गोष्ट आपल्याला कळाली पाहिजे. मानवी स्वभाव आहे महाराज, मानवी स्वभावाला काहीतरी रंजन पाहिजे.
मनाला कुठंतरी गुंतवून ठेवण्यासाठीचे प्रयत्न मानवाकडून चाललेले आहेत आणि त्याच्यासाठीच मानव संसार प्रपंच थाटून बसत असतो. आज मन कुठंतरी त्याचं रंगलं पाहिजे. आणि मग कथे कथा कीर्तनात कसं रंगेल? अलीकडे महाराज लोकांना असं वाटायला लागलं, आपण जर का कथा कीर्तनामध्ये असं काही झाक्या दाखवल्या नाही तर आपल्या कथेत लोक रंगून जाणार नाही, कारण त्यांना माहीत असतं आपल्याजवळ सांगायला अध्यात्मच नाही, म्हणून नाटकं दाखवा लोकांना. ज्याला विश्वास आहे महाराज कथेवरती, कथेच्या शब्दांवरती आणि आपण वर्णन करत असलेल्या अध्यात्माच्या ज्ञानावरती, सिद्धांतावरती ज्याला विश्वास आहे त्याला झाकीची, त्याला चित्राची, त्याला नाटक दाखवण्याची आवश्यकता समाजासमोर पडत नाही. आजपर्यंत हजारो वर्ष झाले हे भागवत कथेचं व्यासपीठ अविरत चाललेलं आहे महाराज. नाटक दाखवण्याची आवश्यकता त्याच वक्त्यांना समाजामध्ये नाही जे वक्ते अधिकारी संत महापुरुषाचे गुरु परंपरेचे पाईक आहेत, अनुगृहीत आहेत. सिद्धांतावरती आरूढ होऊन तो वक्ता ज्या वेळेला व्यासपीठावरती बसेल त्यावेळेला त्याचा सिद्धांत त्याच्या आत्म्याला एवढं रंजन देईल की त्याला नाटकाची आवश्यकता पडणार नाही. आणि त्याच्या मुखातलं वाक्य ऐकून श्रोते सुद्धा विसरून जातील की ह्या सात दिवसात माणसांनी काही लीलाचित्रच दाखवलं नाही, विसरून जातील महाराज. याला कारण काय? हेच कारण आहे महाराज. लक्षात घ्या, कथेला रंजनाची आवश्यकता नाही, कथेला कथेमध्ये कोणत्याही प्रकारचं नाटक वठवण्याची आवश्यकता नाही. पण माणसाचं मन लागत नाही. बऱ्याच वेळेला काही राजसी प्रवृत्तीचे माणसं असतात, काही तामसी प्रवृत्तीचे माणसं असतात, काही सात्विक वृत्तीचे माणसं असतात. सात्विकाला कधी आनंद होतो? त्याच्या चित्ताला त्याच्या चित्ताला आनंद होतो कथेचे एक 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 शब्द ऐकताना. यत् शृण्वताम रसज्ञानाम स्वादु स्वादु पदे पदे. संसाराचे अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. म्हणून कीर्तनाला फार महत्व आहे. कीर्तनासारखं शुद्ध साधन या कलियुगामध्ये दुसरं कोणतं नाही. या कीर्तनामध्ये कीर्तनाचे नि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, नामची नाही पापाचे ऐसे केले. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. पहा किती शुद्धता या कीर्तनामुळे प्राप्त होऊ शकते, किती पावित पवित्रता. अहो, कथा कीर्तनकाराला एवढा मान सन्मान का आहे?
वक्तृत्व कला असेल महाराज, पण कीर्तन ही कला नाही. वक्तृत्व ही कला असेल पण कथा वर्णन करणं ही कला नाही. जसं तबला वाजवणं कला आहे, पेटी वाजवणं कला आहे, गायन करणं कला आहे, पण हेच गायन जर का सूरदासांनी केलं तर त्याला कला म्हटलं जात नाही, ती सेवा होते. ती नुसती सेवा होत नाही महाराज, ती पूजा होते. देवाच्या भक्तीमध्ये आपण कोणतीही क्रिया करा, ती जर सेवा भावाने केली तर त्याचं जे व्यावहारिक रूप आहे ते संपून जातं आणि आध्यात्मिक रूप तिथं प्रगट होतं. उदाहरण म्हणून पाहायचं झालं तर हे वादक आहेत, हे गायक आहेत, हे वाद्य आहे. गायकांनी आपलं गायन जर का देवाच्या हृदयाला सुख भेटावं या उद्देशाने केलं तर त्याचं गायन कला राहत नाही, सेवा होते. तबला वाजवणाऱ्यांनी, मृदंग वाजवणाऱ्यांनी आपलं वादन कीर्तनामध्ये नामात रंग यावा, नामाचा सुख आपल्याला भेटावं, देवाला आपल्या वादनाचं सुख भेटावं या विचाराने वादन केलं तर ती कला राहत नाही, ती सेवा होते. म्हणून कीर्तनामध्ये टाळकरी सेवक आहे, कीर्तनकार सेवक आहे, विणेकरी सेवक आहे, पखवाजवादक सेवक आहे, गायन करणारे गायक आहे. अलीकडे त्यांना शब्द वापरला जातो, ही सगळी कलाकार मंडळी, ही सगळी कलाकार मंडळी महाराज, गुणीजन मंडळी असा शब्द वापरला जातो. आता लोकव्यवहाराच्या भाषेमध्ये तो शब्द काही चूक नाही, अतिशय बरोबर आहे, अतिशय बरोबर आहे. शेवटी त्यांचा सन्मान आहे महाराज तो. पण संप्रदायाच्या अधिष्ठानाचा जर का विचार केला आपण, वैष्णव परंपरेचा विचार केला, कीर्तन कथा कथा कीर्तनाच्या परंपरेचा जर का विचार केला तर या परंपरेमध्ये कृतीनं सहभागी, प्रत्यक्षात कृतीनं सहभागी होणारे जे आहेत ना, त्यांना कलाकार म्हणू नये, त्यांना साधक म्हणावं, त्यांना सेवक म्हणावं. आणि त्यांनी सुद्धा कथा कीर्तनामध्ये आपली कला प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करू नये, फक्त पांडुरंग परमात्म्याची सेवा कशी होईल हे करण्याचाच प्रयत्न करावा. जशी सुरदास, जशा मीराबाई, का हे सगळं सांगण्याच्या पाठीमागचा आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. विचार करा, अगदी निम्न निकृष्ट श्रेणीला गेलेले कलियुगातले जीव जर का कीर्तनाने शुद्ध होत असतील तर कीर्तन किती शुद्ध असेल.
या कलियुगातले जीव ना तपाने शुद्ध होत आहेत, ना ज्ञानाने शुद्ध होत आहेत, ना कर्माने शुद्ध होत आहेत. जे कशाने शुद्ध होत नाहीत महाराज, ते कीर्तनाने शुद्ध होत असतील तर कीर्तन किती पवित्र आहे आणि कीर्तनाचं पावित्र्य जपणं किती महत्वाचं आहे. कथेचं पावित्र्य आणि कीर्तनाचं पावित्र्य जपणं किती महत्वाचं आहे. म्हणून महात्म्यांना तर अलीकडे चिंता लागलेली आहे महाराज. माझा तर तेवढं बोलण्याचा अधिकार नाही, ना तेवढं शास्त्राचं ज्ञान आहे, ना अध्ययन आहे, ना सद्गुरूंची सेवा आहे, ना महात्म्यांचं श्रवण अधिक आहे माझ्याकडून, ना अनुभव आहे, अध्यात्म ज्ञानाचा अनुभवही मला नाही. पण अलीकडे महात्म्यांना अशी चिंता आहे की ही जी कीर्तनाची माणसांना शुद्ध करण्यासाठीची कीर्तनाची जी शुद्ध परंपरा आहे, ही परंपरा अशीच शुद्ध राहील की नाही, असा एक फार मोठा प्रश्न महात्म्यांसमोर आज उभा राहिला महाराज. संप्रदायामधल्या वैष्णव परंपरेतले जे ज्येष्ठ श्रेष्ठ वयोवृद्ध वारकरी वैष्णव आहेत महाराज, त्यांच्या मनामध्ये हा आज प्रश्न आहे. आणि कीर्तनाचं स्वरूपही अनेक ठिकाणावरती आपल्याला थोडंसं बाधित झालेलं दिसत असल्यामुळे बरेच ऐकणारे ज्येष्ठ श्रेष्ठ वृद्ध मंडळी कीर्तनाला येणं बंद केलं महाराज. त्यांनी कीर्तनात आता काही जायचं म्हटले, काही कीर्तनात ऐकण्याजोगं आता राहिलं नाही, कथेत आता काही ऐकण्याजोगं राहिलं नाही, दोन चार इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगितल्या की झालं म्हटले कीर्तन असं चालतं म्हटले. म्हणून ती मंडळी कीर्तन ऐकायला आता थोडंसं स्वतःला दूर ठेवायला लागली त्याच्यापासून. आणि ही सगळ्यात मोठी हानी आहे. भक्त भाविक वैष्णव याच्यापासून जर का दूर झाला तर कोणासाठी हे सगळं करायचं आहे महाराज? हे खरं तर वैष्णवांसाठीच आहे. मग जसं वैष्णवांना आवडेल तसंच आपल्याला हे करावं लागणार आहे. ही आपली जिम्मेदारी आहे करणाऱ्याची.